शिवसेना नाही फुटलीच तर तुम्ही अजूनही एकत्र येऊ शकता का? हे अख्ख्या महाराष्ट्राचं काय म्हणतात स्वप्न आहे.
आमच्यातले वाद, आमच्यातली भांडणं, आमच्यातल्या गोष्टी या किरकोळ आहेत. महाराष्ट्र खूप मोठा आहे हो. या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि हे वाद आणि या सगळ्या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत. त्याच्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात काही मला फार कठीण गोष्ट आहे अशातलं मला वाटत नाहीये. असेल उद्धवच्या बरोबर काम करायला मला काहीच हरकत नव्हती.
शिवसेना उद्धव ठाकरे आणि मनसे एकत्र यावं अशी भूमिका आतापर्यंत अनेकांनी जाहीरपणे व्यक्त केली. राज्यातील सामान्य कार्यकर्त्यांनी दोन्ही ठाकरेंनी एकत्र येण्याचं आवाहन केलं. मात्र एकत्र येण्याच्या या चर्चेवर भाष्य करण्यास दोन्ही ठाकरेंनीही कायम टाळाटाळ केली. मात्र यावर आज राज ठाकरे यांनी दिलखुलास भाष्य केलं आहे. ते महेश मांजरेकर यांनी घेतलेल्या मुलाखतीत बोलत होते. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे अजूनही एकत्र येऊ शकतात का, असा थेट सवाल महेश मांजरेकर यांनी राज ठाकरे यांना विचारला. त्यावर राज ठाकरे म्हणाले, कोणत्याही मोठ्या गोष्टीसमोर आमच्यातील वाद, भांडण किरकोळ आहेत. महाराष्ट्र खूप मोठा आहे. मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत. एकत्र येणं, एकत्र राहणं यात फार कठीण गोष्ट वाटत नाही. विषय फक्त इच्छेचा आहे, कारण हा माझा एकट्याचा विषय नाही. मी शिवसेनेतून बाहेर पडलो त्यावेळी आमदार खासदार माझ्याकडे आलेले, त्यावेळी सुद्धा मला शक्य होतं, पण बाळासाहेब सोडून कोणाच्याही हाताखाली मी काम करू शकत नाही. त्यावेळी शिवसेनेत होतो, उद्धवसोबत काम करायला हरकत नव्हती, पण समोरच्याची इच्छा आहे का मी सोबत काम करावं, असंही राज ठाकरे म्हणाले.
कधी कधी अशी मला कायम खंत वाटते की थोडंसं तू तेच थोडंसं ठेवलं असतं तर तू महाराष्ट्रात मुख्यमंत्री झाला.
काय ठेवलं असतं?
म्हणजे सी एक कुठेतरी तू सेल्फिश वागला नाहीस. मला वाटतं थोडा सेल्फिश वागला असतास तू, you'd have kept with the ruling party. ते तू म्हणजे तू अपोज करत गेलास ना, आज बीजेपी बरोबर राहिला असतास तू.
नाही म्हणजे काय, मला कळलं नाही, मला प्रश्नच नाही कळला. कोणाला अपोज करत गेलो? नाही नाही, बीजेपीचा काही संबंध नाहीये. प्रश्न भाजप बीजेप तुम्ही बाजूला काढा. मी हे बघा, महाराष्ट्राचा विकास आराखडा मांडणारा पहिला पक्ष, बरोबर आहे, आणि विकास आराखडा मांडणारा मला असं वाटतं भारतातला हा एकमेव पक्ष आहे, बरोबर.
हो हो
विकास आराखड्याचा अर्थ कोणाचा विकास? महाराष्ट्राचा विकास ना.
हो.
मग प्रश्न असा आहे, जो माणूस विकासाची गोष्ट बोलतो, जो माणूस स्वाभिमानाची गोष्ट बोलतो, त्या माणसाला तुम्ही दूर सारा. हे बघा, मला मतं नाही दिली ना कोणी तर माझं काही जात नाही, पण ज्यांच्या विरोधात मी तुमचा स्वाभिमान जागवायचा प्रयत्न करतोय ती माणसं तुम्हाला हसतायत. मी काय बोलतोय हे आज नाही कळणार, हे कालांतराने समजेल की राज ठाकरे बोलत होतं ते बरोबर बोलत होतं, त्याला वेळ निघून गेलेली असेल.
नाही, मला कायम असं वाटतं की तू थोडंसं सेल्फिश वागला असतास.
नाही नाही, बघा, प्रश्न असा आहे ना, सेल्फिश
नाही ते माझ्यासाठी, मी ते तुझ्यासाठी म्हणून म्हणत नाही, तुझा स्वार्थ नाही तो, मला वाटतं महाराष्ट्राचा स्वार्थ.
नाही नाही, सेल्फिश प्रश्न असा आहे ना, प्रश्न असा आहे की या सगळ्या याच्यामध्ये हात मिळवीन तुम्हाला, बरोबर आहे, नक्की मिळवेन, काही प्रश्नच येत नाही.
पण मराठीच्या बाबतीत मी कोणापुढे सरेंडर नाही होणार.
नाही, सरेंडर नाही होणार. माझं म्हणणं तेच आहे. इतकं तुझं मराठी मराठी ना की ते दोन कंबाईन झाले असते तर मला वाटतं की त्या महाराष्ट्राच्या फायद्यात झालं असतं.
नाही, पण मला असं वाटतं की गेल्या काही 10-15 वर्षामध्ये महाराष्ट्राचं राजकारण पण बदललं, सगळ्याच गोष्टी खूप बदलल्या आता. म्हणजे जर समजा तुम्ही गेल्या 10-12 वर्षामधलं जर समजा नुसतं राजकारण नाहीये, म्हणजे आताचे तुम्ही सोशल मीडिया बघतोय आपण, हे सगळं गेल्या 10-12 वर्षातलं आहे सगळं, कळलं का?
हो,
हे व्हॉट्सॲप पासून सगळ्या गोष्टी लोक त्याच्यातच रमायला लागलेत. मला एकाच गोष्टीच वाटतंय की हे काय व्हॉट्सॲप फक्त महाराष्ट्रामध्ये नाही आहेत, देशभर आहेत, जगभर आहेत. पण बाकीच्या राज्यांमधला जो माणूस, आता उदाहरणार्थ समजा बंगाली माणूस आहे, तो संध्याकाळी येऊन रवींद्र संगीत ऐकतो, बरोबर? आमची लोक ऐकतात का मराठी गाणी? मला असं वाटतं की आपल्या भाषेबद्दल आपण काय आहोत नेमके, आपण काय होतो, आपण कसे घडलो, हे मराठी ही गोष्ट कशी उभी राहिली, आपल्या लोकांनी काय काय आजपर्यंत त्याग केलेला आहे, बलिदान केलेलं आहे किंवा ज्या प्रकारचे प्रयत्न केलेले आहेत, हे प्रत्येक मराठी माणसाने पाहणं गरजेचं आहे की ज्याच्यातनं आपण उभे राहिलेलो आहोत. आज आपलं इथलं अस्तित्व हे त्यांच्या कष्टावरती अवलंबून आहे. मला असं वाटतं की ती गोष्ट जर समजा आपण पकडली तर ती मला असं वाटतं त्याचा उगम जिजाऊ साहेबांपासून पकडला पाहिजे. मग पुढे छत्रपती आमचे आलेच, पुढे छत्रपती संभाजी आले, बाकीचे सगळीच लोक आली, आमचे साहित्यिक आले, आमचे संत आले. आज जगभरामध्ये तुम्ही जर समजा कोणालाही जर विचारलं की तुम्हाला इंडस्ट्री थाटायची तर कुठे यायचंय, तर म्हणतात की आम्हाला महाराष्ट्रात यायचंय. याचं कारण महाराष्ट्रामध्ये ज्या प्रकारचा विचार, ज्या प्रकारचं ज्याला आपण पोषक वातावरण जे महाराष्ट्रामध्ये आहे, त्याला थोडासा तडा गेला ज्यावेळेला गिरणी संप झाला, पण तरी तो तडा तसा तो तात्पुरता होता. पण आजही कुठच्याही इंडस्ट्रीला जर समजा तुम्ही म्हणाल की कुठे यायचंय, महाराष्ट्रात यायचंय. परवा दिवशी तर मी मला इतकं हसू आलं त्याशी, आमचे मुख्यमंत्री फडणवीस कुठे दावोसला गेले होते आणि दावोसला जाऊन त्यांनी रिलायन्स बरोबर करार केला. म्हणजे अनुष्का शर्मा आणि विराट कोहलीचं लग्न इटलीला झालं ना, हा त्यातला प्रकार आहे. रिलायन्स बरोबर तर इथे पण करार करता येईल ना, त्याच्यासाठी दावोस कशाला पाहिजे?
इंडस्ट्रीसाठी ते काही
मग इथे करा ना करार. इथून बाहेरच्या कोणत्या इंडस्ट्री येत आहेत त्या महत्वाच्या आहेत ना. असो, तो दुसरा विषय वेगळा. परंतु मला असं वाटतं मराठी माणसाची माझी हात जोडून विनंती आहे की तुम्ही सतर्क राहणं खूप आवश्यक आहे, गरजेचं आहे. त्याच्यासाठी जे काही करायला लागेल ते मी निश्चित करीन.
पण निश्चित कारण तेच म्हणतो ना मी. मला असं म्हणणं आहे की तुझं म्हणणं आहे की मला 5 वर्ष द्या, मी महाराष्ट्राचं काय करेन. When do you see it? When?
ते मी बघा माझे
आणि त्याच्यासाठी मला परत मी म्हणतो तर स्वार्थ का म्हणतोय मी? हा तुझा स्वार्थ म्हणत नाही मी, महाराष्ट्राचा स्वार्थ म्हणतोय मी. का म्हटलं तुला की आज समजा शिवसेना फुटली, नाही फुटलीच तर तुम्ही अजूनही एकत्र येऊ शकता का?
अजूनही एकत्र येऊ शकतो
येऊ शकता का? हे अख्ख्या महाराष्ट्राचं काय म्हणतात स्वप्न आहे.
नाही. हे बघा, प्रश्न असा आहे ना की या सगळ्या याच्यामध्ये कुठच्याही मोठ्या गोष्टीसाठी मला असं वाटतं आमच्यातले वाद, आमच्यातली भांडणं, आमच्यातल्या गोष्टी या किरकोळ आहेत. महाराष्ट्र खूप मोठा आहे हो, कळलं का? या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडणं आणि हे वाद आणि ह्या सगळ्या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहेत, अत्यंत क्षुल्लक आहेत. त्याच्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात काही मला फार कठीण गोष्ट आहे अशातला मला वाटत नाहीये. परंतु विषय फक्त इच्छेचा आहे. हा एकट्या माझ्या इच्छेचा नाही आहे विषय आणि माझ्या काही स्वार्थाचा पण विषय नाही आहे. मला असं वाटतं आपण लार्जर पिक्चर बघणं गरजेचं आहे महाराष्ट्राचं.
मी महाराष्ट्राचा स्वार्थ,
मी पाहतोच आहे. म्हणजे तर माझं म्हणणं आहे की सगळ्या महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांमधल्या सगळ्या मराठी लोकांनी येऊन एकच पक्ष काढावा.
माझं म्हणणं तेच होतं. म्हणजे आता कसं समजा, म्हणजे आता एकत्र येणं शक्य नाही, तर आता जेव्हा ही शिंदे सेना झाली, म्हणजे शिवसेना झाली, तर तू टेकओव्हर करायला हरकत नव्हतीस ती.
नाही, पण ते काय नाही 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 नाही
म्हणजे not as a takeover, तसं नाही, त्याच लोकांना घेऊन एक युनायटेड we stand.
मी आयत्या पिठावर रेगोट्या नाही मारत. पहिली गोष्ट असं आहे ना, मुळात शिंदेचं बाहेर जाणं आणि शिंदे फुटणं आणि आमदार घेऊन बाहेर जाणं हा एक वेगळ्या राजकारणाचा भाग झाला.
बरोबर आहे,
आणि मी शिवसेनेतनं बाहेर पडणं हे काही मी काय, माझ्याकडे आले होते ना आमदार खासदार सगळे आले होते, मला त्याच वेळेला शक्य होतं ना. पण माझ्या मनामध्ये एकच गोष्ट होती, बाळासाहेब सोडून मी कोणाच्याही हाताखाली काम नाही करणार, कळलं का? म्हणजे त्यावेळेची परिस्थिती अशी होती, म्हणजे मी जेव्हा बाहेर पडलो त्याच्यानंतरचा हा माझा विचार आहे. परंतु मी जेव्हा शिवसेनेमध्ये होतो त्यावेळेला मला काय बाळासाहेब असेल, उद्धव असेल, उद्धवच्या बरोबर काम करायला मला काहीच हरकत नव्हती. पण समोरच्याची इच्छा आहे का मी बरोबर काम करावं?
महाराष्ट्राची इच्छा आहे ना.
पण तेच तर ना, मग महाराष्ट्रात जाऊन सांगावं तिकडं. <laughs> प्रश्न असा आहे ना, मी असल्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मी कधी माझा काय म्हणतो आपण त्याला, इगो बिगोमध्ये आणत नाही, आणला पण नाही.
नाही, माझं दुःख काय आहे की आज काही प्रॉब्लेम झाला, म्हणजे मराठी पाट्या म्हणा, टोल म्हणा, मराठीचा कुठे वापर होत नाही कुठल्या त्या कॉमेंट्री म्हणा, किंवा मराठी माणसाच्या नोकरीत काही प्रॉब्लेम झाला, तिकडे त्याला काही प्रॉब्लेम झाला, तिकडे सगळीकडे मनसे लागते, ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला मनसे लागते. मग
म्हणजे मराठी माणसाने या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. मला माहिती आहेत ना, असे अनेक लोक आहेत की भारतीय जनता पक्षाला मतदान करणारे आहेत, पण मदती काही लागलं त्यांना की ते आम्ही इकडे येतात, हेही मला माहिती आहे.
आता यावर उद्धव ठाकरे काय प्रतिक्रिया देतील? ते एकत्र येण्यासाठी आणि आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी राज ठाकरे यांच्याशी जुळवून घेतील का, हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.